नमस्कार. एकत्र कुटुंब पद्धती हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे, एकत्र कुटुंब पद्धतीमुळे पैशाची बचत होते. एकत्र कुटुंब पद्धती ही फार महत्त्वाची आहे, फार सोयीस्कर आहे आणि फार चांगली आहे. कारण एकत्र कुटुंब पद्धतीमुळे एकता तर टिकून राहतेच, शिवाय खर्च कमी लागतो, पैशाची बचत होते. जिथे एकट्याला जेवढा खर्च लावावा लागतो तेथे एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे सर्व मिळून तो खर्च लावू शकतो. कोणताही कार्यक्रम असो या कोणताही प्रोग्राम असो, त्या ठिकाणी दोघांच्या खर्चाने, म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे त्या सर्वांच्या खर्चाने तो कार्यक्रम साजरा होतो. परंतु जर विभक्त कुटुंब पद्धती असेल आणि एखादा कार्यक्रम असेल, प्रोग्राम असेल, तर त्या ठिकाणी तो सर्व खर्च त्या एकट्याला लावावा लागतो आणि त्याच्यामुळे त्यावर फार लोड येतो आणि त्याला फार मोठा ताण सहन करावा लागतो. त्याच्यासाठी खर्च खूप लागतो आणि त्याला मग उधारी करावी लागते, कर्ज घ्यावे लागतं या कुणाकडून उसने पैसे घ्यावे लागतात. कारण कार्यक्रम साजरा करायचा म्हणजे चांगल्या रीतीने साजरा करावा लागतो, व्यवस्थितपणे साजरा करावा लागतो. मग त्यासाठी खर्च तर लागतोच, भरमसाठ पैसा तर लागतोच. त्यामुळे त्याला उधारी करावी लागते, कर्ज घ्यावे लागतं, कोणापुढे हात पसरावे लागतात. परंतु जर एकत्र कुटुंब पद्धती असेल मात्र त्याला तेवढा खर्च लागणार नाही आणि त्याला कोणाची उधारी करायची गरज नाही या कोणाकडून पैसे घ्यायची गरज पडणार नाही, या लाचार होण्याची वेळ येणार नाही, या मजबूर व्हायची वेळ येणार नाही, या कुणापुढे हात पसरायची वेळ येणार नाही, या ताण घ्यायची वेळ येणार नाही. आनंदाने, मौजमजेने, प्रसन्नतेने तो कार्यक्रम साजरा करू शकेल. कारण एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे या कार्यक्रमाचा सर्व खर्च सर्व मिळून लावतात आणि म्हणून तो कार्यक्रम चांगल्या रीतीने साजरा होतो, आनंदात पार पाडतो, ला कोणताही अडथळा येत नाही, कोणतेही संकट येत नाही. परंतु या विभक्त कुटुंब पद्धतीमुळे त्याला तो कार्यक्रम चांगल्या रीतीने साजरा करता येत नाही, त्याला अनेक अडचणी येतात, अडथळे येतात, त्याला लाचार व्हावं लागतं, मजबूर व्हावं लागतं. आनंदाने थाटामाटात तो कार्यक्रम साजरा करू शकत नाही, त्याला उधारी करावी लागते, कर्ज घ्यावे लागते.
यामुळे त्याच्या चेहऱ्यावर आनंद नसतो, आनंदाची झलक नसते. तो जरी उधारी कर्ज घेऊन कार्यक्रम चांगल्या रीतीने साजरा करत असेल, परंतु त्याची उधारी त्याला वेळेवर फेडावी लागते, कर्ज वेळेवर फेडावी लागते, म्हणून तो सतत नाराज राहतो, दुःखात राहतो, तिच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक येत नाही. आणि कार्यक्रम साजरा करताना सुद्धा अनेक अडचणी येतात, अडथळे येतात, कधी काही कमी पडतं. मग ऐन वेळेस कार्यक्रमाच्या ऐन वेळेस कोणीही मदत करत नाही, कोणी पुढे धावत नाही, कोणी सहकार्य करत नाही. ऐन वेळेस कोणी मदत करत नाही, कोणी पैसे देत नाही. कारण आपल्या समस्या, आपल्या अडचणी, आपले संकट, आपले दुःख आपल्या सावर आपल्यालाच सोडावे लागतात, कोणी सोडवत नाही. यामुळे त्याला अनेक अडचणी येतात, अडथळे येतात आणि त्याचा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार होऊ शकत, चांगल्या रीतीने कार्यक्रम पार पाडू शकत नाही, तो कार्यक्रम चांगला होऊ शकत नाही. कदाचित एखाद्या वेळेस कार्यक्रम चांगला होऊ शकेल, परंतु त्याची उधारी वाढलेली असते, कर्ज वाढलेलं असतं आणि त्याला ते फेडायचं असतं आणि त्यामुळे तो सतत ताणात असतो, टेन्शनमध्ये असतो. आणि हीच जर एकत्र कुटुंब पद्धती असते, एकत्र कुटुंब पद्धती असती तर त्याला कोणताही ताण आला नसता, कोणताही अडथळा आला नसता, टेन्शन घ्यायची वेळ आली नसती, कर्ज उधारी करायची वेळ आली नसती, कोणते अडचण, संकट, समस्या, अडचणी, दुःख आले नसते आणि आनंदात, थाटामाटात, मजेत, मस्त रीतीने कार्यक्रम साजरा केला असता. तर सर्वत्र मान वाढला असता, दर्जा वाढला असता, त्याच्या चेहऱ्यावर एक आनंदाची झलक आली असती. परंतु या विभक्त कुटुंब पद्धतीमुळे जीवन मुश्किल होते, कठीण होते. या विभक्त कुटुंब पद्धतीमुळे त्याच्याकडे काही रुपया राहत नाही, जमा बाकी राहतच नाही. कारण ट्युशनचा खर्च, शिक्षणाचा खर्च, किराया, त्याच्यानंतर रोजचा लागणारा खर्च, भाजीपाला, धनधान्य, आजारी पडलं तर दवाखान्याचा खर्च, या सर्व बाबीचा खर्च त्याला सोसावा लागतो. आणि जीवन जगण्यासाठी ज्या आवश्यक वस्तू आहेत, ज्या आवश्यक गरजा आहेत त्या पूर्ण तर करावाच लागतात. मुलांच्या शिक्षणाचा पैसा लावावाच लागतो, किराया भरावाच लागतो, लाईट बिल भरावंच लागतं. जीवन जगण्यासाठी खाण्यापिण्याच्या वस्तू तर आणावंच लागतात, धनधान्य आणावंच लागतं. ज्या आवश्यक गरजा आहेत त्या पूर्ण तर करावंच लागतात.
त्याच्याजवळ जरी पैसा नसला तर त्याला उधारी पाधारी करून त्या कर्ज काढून आपलं जीवन जगावं लागतं. आणि यामुळे त्याकडं जमाबाकी राहत नाही, कारण त्याचा एकदम खर्च होतो, त्याकडे पैशाची बचतच होत नाही, त्याच्याकडे जमाबाकी काहीच राहत नाही, शिल्लक काहीच राहत नाही. काम करून आलेली सर्व पैसे त्या खर्चात जातात, त्याकडे काही जमा राहत नाही. जमा नसल्यामुळे ऐनवेळी त्याला दुसऱ्याकडून पैसे घ्यावे लागतात, उधारी करावी लागते, दुसऱ्यापुढे हात पसरावे लागतात. आणि एकतर त्याने बचत केलेली नसते. बचत ही फार महत्वाची असते, कारण त्यानं काम करत करत जर बचत केली, विभक्त कुटुंब जरी असली आणि त्यानं काम करत करत बचत केली, एक एक पैसा जोडून त्यानं जर बचत केली तर ती बचत त्याला भविष्यकाळात कामा येते. पण त्याने बचत केलेली नसते, त्याचा सर्व पैसा व्यवहारात खर्च केलेला असतो, दैनंदिन घडामोडीमध्ये त्याचा पैसा खर्च झालेला असतो, त्यामुळे त्याची बचत होत नाही. अनेक कारणासाठी, अनेक कामासाठी त्याला पैसा लागलेला असतो. त्यातच त्याच सुखचैनीच्या वस्तू असतात, मनोरंजनासाठी सुखचैनीसाठी पैसा लागलेला असतो. काटकसर तो करत नाही, पैशाची बचत तो करत नाही, बचत होत नाही. त्याला असलेल्या सवयी, त्या असलेले छंद, सुखचैन यासाठी सुद्धा पैसा खर्च केलेला असतो. परंतु एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये ज्या ज्या जे जे प्रश्न असतात, ज्या ज्या समस्या सोडवायच्या असतात त्या सर्व एकत्र मिळून सोडवता येतात. शैक्षणिक खर्च असो या व्यावहारिक असो या रोजचा लागणारा खर्च असो या दवाखान्याचा खर्च असो या कोणताही खर्च असो, एकत्र मिळून तो खर्च सोडवता येतो. यामुळे पैशाची बचत होते, यामुळे पैसा जमा होतो, यामुळे ऐनवेळी कोणाला पैसे मागायची गरज पडत नाही, लाचार होण्याची वेळ येत नाही, मजबूर होण्याची वेळ येत नाही. यामुळे चांगल्या पैशाची बचत होते आणि त्या जीवन आनंदात जाते. आणि हव्या त्या वस्तू त्याला मिळवता येतात, हवे ते त्याला करता येतं, सुखचैनीच्या वस्तू त्याला पूर्ण करता येतात आणि त्याचा छंद त्याला जोपासता येतो, त्याची आवड त्याला जोपासता येते, त्याला पाहिजे ते करता येते, हवं ते मिळवता येते आणि जसा पाहिजे तसा तो जीवन जगू शकतो. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे त्याला पाहिजे ते मिळू शकतं, हवे ते मिळू शकतं आणि जसं पाहिजे तसं तो जीवन जगू शकतो.
कारण त्यात पैशाची कमी नसते, पैशाची बचत होते, उलाढाल होते, खर्च कमी होतो. जे काम एकट्याने करायचं असतं ते मिळून करता येतं. जो खर्च एकट्याने लावायचा असतो तो मिळून लावता येतो. ज्या अडचणी, समस्या, संकटे, दुःख एकट्याने सोडायचे असतात ती सगळे मिळून सोडवता येतात. म्हणून पैशाची बचत होते आणि जीवन आनंदात जाते, सुखात जाते आणि प्रेमात जाते. वर्गाचा प्रेम प्रेम विश्वास या याची जोपासना होते. एकत्र कुटुंब पद्धतीचे म्हणून अनेक फायदे आहेत. एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे पैशाची बचत होते. आणि या एकत्र कुटुंब पद्धतीमुळे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये काही अनुभवी माणसं असतात, काही वयस्कर माणसं असतात. कोणी कुठं चुकलं, या वाईट मार्गाने गेलं, या चुका झाल्या, या निर्णय चुकीचा घेतला, या वाईट मार्गाने जाऊ लागला, रस्ता चुकला, तर ही वयस्कर माणसं त्याला समजून सांगतात, त्याला सल्ला देतात आणि त्याचं जीवन सुरळीत करतात. चांगला सल्ला देऊन, चांगल्या गोष्टी सांगून त्याचं जीवन सुरळीत होते, त्याला वाईट नाद लागत नाही. समजून सांगल्यामुळं, पद्धतशीर व्यवस्थित समजून सांगल्यामुळं त्याला वाईट नाद लागत नाही. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे हाच एक मुख्य फायदा असतो की तो बिघडत नाही, त्याचं आयुष्य बर्बाद करत नाही. कारण त्याला जी अनुभवी माणसं असतात ती समजून सांगतात, त्याचा संसार बिघडत नाही, त्याचा संसार उद्ध्वस्त होत नाही, त्याचं जीवन उद्ध्वस्त होत नाही, त्याला वाईट नादा लागत नाही, तो चुकीच्या मार्गाने जात नाही, चुकीचा निर्णय घेत नाही. कारण एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे सर्वजण एकमेकावर लक्ष देतात, एकमेकांची काळजी करतात, एकमेकांची चिंता करतात, एकमेकांना सहकार्य करतात, एकमेकांना मदत करतात, एकमेकांचं जीवन आनंदित करतात, सुंदर करतात. एकमेकांचा विश्वास असतो, एकमेकावर एकमेकांचा विश्वास असतो, प्रेम असतं आणि एकता टिकून राहते. हा एकत्र कुटुंब पद्धतीचा खूप फायदा आहे. पण विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये एखादा जर तो चुकला, त्याचा निर्णय चुकला, त्याची वाट चुकली, चुकीच्या मार्गाने गेला, त्याला कोण समजून सांगणार आहे? त्याला कोण चांगला निर्णय देणार आहे? तो त्याला कोण चांगल्या वाटेवर आणणार आहे?
त्याला व्यवस्थितरित्या पद्धतशीररित्या कोण समजून सांगणार आहे? त्याला दिलासा कोण देणार आहे? त्याचं सांत्वन कोण करणार आहे? यामुळे तो जर बिघडला, संसार बिघडला, चुकीच्या मार्गाने गेला, चुकीचा निर्णय घेतला तर त्याचं जीवन बेचिराख होतं. हे विभक्त कुटुंब पद्धतीमुळे होत असतं. विभक्त कुटुंब पद्धती फायद्याची नाही, एकत्र कुटुंब पद्धती ही फायद्याची आहे. कारण यामुळे पैशाची बचत होते. यामुळे ऐन वेळेस आपल्याला कोणतं संकट येत नाही. आणि एकत्र कुटुंब पद्धती ही टिकते. प्रेम, विश्वास, प्रेम आणि विश्वासाने एकत्र कुटुंब पद्धती टिकत असते. म्हणून एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये एकमेकावर विश्वास पाहिजे, प्रेम पाहिजे. आणि खास करून आपल्या पैशाची बचत होते. जिथं आपल्याला जास्त खर्च लागतो तिथं आपल्याला कमी खर्च ला-, लागतो. विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये कोणताही काम एकट्याला करावं लागतं, कोणताही खर्च एकट्याला लावावा लागतो, कोणत्याही समस्या, अडचणी, तक्रारी या कटकटी, बारा भानगडी एकट्याला सोडावं लागतात. परंतु येथे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये सर्व अडचणी, समस्या, संकटे हे सर्व मिळून सोडवतात. आणि यामुळे पैशाची बचत होते, पैसा शिल्लक राहतो, जमा राहतो, बँकेत जमा राहतो. आणि यामुळे कठीण एखादी जरी परिस्थिती आली, कठीण एखादी स्थिती जरी आली तर त्यावेळेस हा पैसा आपल्याला कामा येतो, हा बचत केलेला पैसा आपल्याला कामा येतो आणि आपलं जीवन सुरळीत होतं, आनंदात होतं. परंतु विभक्त कुटुंब पद्धतीमुळे पैशाची बचत होत नाही आणि त्याला ऐन वेळेस मात्र अडचणी येतात, समस्या येतात, संकट येतात आणि त्याला ऐन वेळेस कोणी पैसा देत नाही, म्हणून त्याचं जीवन बेचिराख होतं, उद्ध्वस्त होतं. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती ठेवा, विभक्त कुटुंब पद्धती टाळा. एकत्र राहा, सर्वांनी मिळून मिसळून राहा, प्रेमानं राहा, विश्वासाने राहा, एकत्र कुटुंब पद्धती राहा. भाऊ भावाभावांनी मिळून मिसळून राहावं, भावाभावाचा एकमेकावर विश्वास असावा, एकाच एकमेकाचं बंधू प्रेम असावं, भांडणं करू नये, एकमेकांनी मिळून मिसळून राहावं, प्रेमानं राहावं. कारण दोघ दोन्ही दोघं भावांनी जर मिळून मिसळून राहिलं तर कोणाची हिंमत नाही.
आणि अडचणी कोणत्याच येत नाही. आणि दोघांनी मिळून मिसळून राहिल्यानं एकत्र कुटुंब पद्धतीमुळे आई वडील, भाऊ भाऊ हे सगळे एकत्र राहिल्याने पैशाची बचत होते, आपली एकता वाढते, हिंमत धाडस राहते, कोणी वाईट नजर लावण्याची हिंमत होत नाही, कोणाची वाईट नजरेनं कोणाची बघण्याची हिंमत होत नाही आणि आपला मान वाढतो, सन्मान वाढतो आणि खास करून पैशाची बचत होते. पैसा वाचतो आपला, जिथं जास्त खर्च लागतो तिथं कमी लागतो. कोणता कार्यक्रम असो, लग्न असेल, एखादा कार्यक्रम असेल, एखादा वाढदिवसाचा कार्यक्रम असेल या कोणताही कार्यक्रम असेल, एकत्र कुटुंबामध्ये सर्व मिळून तो पैसा लावतात. परंतु विभक्त कुटुंबामध्ये कोणता कार्यक्रम असो, लग्न असो, काही असो, तो सर्व खर्च एकट्याला लावावा लागतो. मग तो झेपत नाही, त्याला कर्ज काढावं लागतं, उधारी करावी लागते आणि त्यामुळे तो कर्ज बाजारी होतो आणि त्यामुळे त्याचं जीवन कंगाल होतं. त्याच्या चेहऱ्यावर आनंद राहत नाही, आनंदाची झलक राहत नाही, तो नेहमी नाराज राहतो, दुःखी राहतो, त्यामुळे त्याचे आरोग्य बिघडतं. किती नुकसान आहेत विभक्त कुटुंब पद्धतीमुळे, किती तोटे आहेत. परंतु एकत्र कुटुंब पद्धतीमुळे जीवन सुरळीत होते, सुंदर होते, छान होते, रंगमय होते, मजेशीर होते, मजेदार होते, सुखमय होते, आनंदी होते. आणि एकत्र कुटुंब पद्धतीमुळे कोणताही कार्यक्रम असो, लग्न असो, वाढदिवस असो, कोणता प्रोग्राम असो, काहीही असो, सर्वजण मिळून तो खर्च लावतात आणि त्यामुळे कोणत्या अडचणी समस्या येत नाही, कोणापुढे हात पसरायची वेळ येत नाही, कर्जबाजारी होण्याची वेळ येत नाही, कोणाला उधारी करायची वेळ येत नाही आणि दुःखी राहायची वेळ येत नाही, नाराज राहायची वेळ येत नाही. चेहऱ्यावर नेहमी आनंद राहतो, मौज राहतो, मजेदार जीवन होतं, सुंदर जीवन होतं, टणटणीत दणदणीत खणखणीत जीवन होतं. ते फक्त एकत्र कुटुंब पद्धतीमुळे. आणि पैसा जमा राहतो, पैशाची बचत होते आणि पैशाची बचत झाल्यामुळे आपल्याला ऐन वेळेस तो पैसा कामा येतो, तो ऐन वेळेस पैसा आपल्याला मदत करतो, म्हणून आपल्याला लाचार होण्याची वेळ येत नाही. अशा प्रकारे एकत्र कुटुंब पद्धतीमुळे पैशाची बचत होते. एकत्र कुटुंब पद्धती ही खूप चांगली आहे, सुंदर आहे. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती टिकून ठेवा, विभक्त होऊ नका, एकत्र राहा, एकजूट ठेवा, एकता ठेवा, एकत्र राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.